बरे आहेत ना? आम्ही तर मस्त मजेत. तुम्ही पण मस्त मजेतच असतील असं मी आशा करते. तर आज मी तुमच्यासाठी एकदम इम्पॉर्टंट असा विषय आणला आहे, जो की जास्त करून आहे ना लेडीज लोकांमध्ये खूप डेफिशियन्सी त्या एखादं खनिज आहे, एक खनिज आहे, मिनरल्स असं पण त्याला म्हणतात, तर ते आहे कॅल्शियम. कॅल्शियम नॉर्मली रोजच्या जीवनामध्ये किती लागतं, तर 1000 मिलीग्रॅम एवढं आपल्या नॉर्मल शरीराला रोजच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग किंवा त्याची रिक्वायरमेंट असते, तेवढं आपल्या शरीराला हवं असतं. तर ह्याचं काम काय आणि ते कशामार्फत मिळतं, आणि जर ते आपल्या शरीराला योग्य प्रमाणात नाही मिळालं तर त्याचे डेफिशियन्सी होतात, म्हणजे त्याच्या कमतरतेमुळे दुष्परिणाम होतात. काय काय दुष्परिणाम आहेत आणि त्याच्यावर उपाय काय आहे हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कॅल्शियम डेफिशियन्सीला हायपोकॅलेमिया असे सुद्धा म्हणतात. त्याच्यामध्ये शरीरामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये असं कॅल्शियम आढळून येतं, त्यामुळे त्याला हायपर म्हणजे जास्त आणि हायपो म्हणजे कमी, तर हायपोकॅलेमिया असे सुद्धा म्हणतात. शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी झाल्यावर खूप सारे प्रॉब्लेम्स आढळून येतात. स्त्रियांमध्ये मोस्ट ऑफ जास्त प्रमाणात आढळून येतात आणि त्याचे साइन अँड सिम्पटम्स लगेच आपल्याला ओळखू येतात. तर ह्याच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम असतात, पण मेन प्रॉब्लेम आहे त्याला असं म्हणतात की ऑस्टोपेनिया आणि ऑस्टोपोरोसिस असे सुद्धा म्हणतात. ते हाडांचे ठिसूळपणा होतो त्याच्यामध्ये आणि कमजोर होतात. तर आपण त्याचं पुढे बघणारच आहेत. वयामानानुसार शरीरामध्ये कॅल्शियमची मात्रा कमी होण्याची शक्यता असते. ते कसं, तर वयाच्या 30 किंवा 35 नंतर आता शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता भासून येते. तर त्याच्यासाठी पण वेगवेगळी कारणं आहेत, ते आपण ह्या याच्यामध्ये एवढं एक्सप्लेन नाही करू शकत. पण आपल्या शरीरामध्ये आहे ना ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता कमी होऊन जाते. तर हे कॅल्शियमसुद्धा एक खनिज आहे ना, ते आपल्या आहारातून शोषून घेण्याचं काम करतं, तर ते कमी होतं. आणि ह्याला इम्पॉर्टंट काय असतं, तर त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाला कॅल्शियमची कमतरता पहिल्यापासून असेल आणि त्यांच्या मुलांना सुद्धा असा हा प्रॉब्लेम होऊ शकतो, आई-वडिलांकडून मुलाला. म्हणजे जसं आई-वडिलांना कमी असेल तर मुलाला सुद्धा कॅल्शियमची मात्रा शरीरामध्ये कमी असू शकते किंवा डेफिशियन्सी असू शकते. आणि तिसरं कारण आहे काही मेडिकेशन घेत असतील तर, किंवा क्रोनिक किडनी डिसीज असेल तर, किडनीचा आजार असेल तर, कारण किडनी आपलं काय काम करतं, फिल्टरचं काम करतं की आणि जे आवश्यक असतं घटक ते आपल्याला शोषून घेतात, तर त्यामुळे हा एक फॅक्टर पकडला जातो.
मेडिकेशन घेतात, जसे की थायरॉईडचे गोळ्या चालू, औषधं चालू असतील तर, किंवा स्टिरॉइडमध्ये पण कॅल्शियमची मात्रा कमी असू शकते. हे झाले एक कारण. आणखी एक कारण काय आहे तर इनबॅलेन्स डाएट. इनबॅलेन्स डाएट म्हणजे काय, तर आपल्या आहारामध्ये आपण समतोल आहार घेत नाही. समतोल आहार पण असतो की सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे घटक मिळू शकतात. त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, मिनरल्स असं सर्व प्रकारचं काही घटक मिळतील अशी थाळी असते, प्लेट असते. तसं आपण बॅलन्स डाएट नाही घेत, एकच पदार्थ जास्त प्रमाणात खाण्यात येतो, असं सुद्धा एक कारण असू शकतं.
जर मॅग्नेशियमची कमतरता असेल तरीसुद्धा कॅल्शियमची कमतरता आढळून येऊ शकते.
आता आपण त्याचे बघूयात दुष्परिणाम. जर कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये कमी असेल तर त्याचा आपल्या शरीरावर काय काय दुष्परिणाम होतो हे आपण आता बघूया. एक कॉमन लक्षण आहे ते म्हणजे सतत कंटाळवाणा आणि पूर्ण बॉडी जड होणे, थकवा येणे आणि कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, एकाग्र करू शकत नाहीये, पूर्ण असं चक्कर आल्यासारखं होतंय, विकनेस होतो, हातपाय दुखतात, जॉईंट दुखतात, कंबर दुखते, असे हे कॉमन आहेत. म्हणजे हे पहिलं लक्षण आहे की असं होऊ शकतो, पण त्याच्या पलीकडे आणखी काही दुष्परिणाम आता बघूया. हाडं ठिसूळ होतात, म्हणजे कमजोर होतात आणि ते कधी पडलं, कधी थोडंसं जरी आपण धडपडलो तर क्रॅक होण्याची संभावना जास्त होतात आणि ते जॉईंट व्हायला पण नंतर खूप प्रॉब्लेम होतो. कॉमन आहे हे तर सगळ्यांना माहितीच असेल, पण आपल्या हृदयावर पण परिणाम होतो हे तुम्हाला माहिती होतं का? तर माहिती नसेल तर बघा, आपल्या हृदयाची हार्टबीट किंवा हृदय चांगलं काम, सुरळीत काम करण्यासाठी सुद्धा कॅल्शियमची गरज असते. ते कार्डियाचं काम सुरळीत करण्यासाठी कॅल्शियम मदत करतं. नखांना बिटल स्नेल्स असं म्हणतात, ते क्रॅक जातात आणि सफेद सफेद असं व्हाईट डॉट पडतात, तर ते सुद्धा एक त्याचं लक्षण आहे की आपण ओळखू शकतो. परत दात, आपले दात आहेत ना ते कमकुवत होतात, हिरड्या दुखायला लागतात किंवा दात आणखी एक पोटऱ्यांना एकदम क्रॅम्प येणार, एकदम आकडल्यासारखं जाणार, कधी पाय सरळच ठेवला जातो तर वाकवता येत नाही, असं आहे ना कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होऊ शकतं. तर असं आढळल्यास काय करायचं, त्याचा उपाय काय आहे, तर आपण डॉक्टरकडे जायला पाहिजे. डॉक्टरांचा सल्ला घेऊन कॅल्शियम सप्लिमेंट किंवा आहारामध्ये बदल करून आहारामध्ये एक्स्ट्राचं कॅल्शियमचे सोर्सेस आपण ते घ्यायला पाहिजे.
आहारामध्ये कॅल्शियम कशा कशामधून मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं आहे मेन ते म्हणजे नाचणी. नाचणी जी लाल कलरची बारीक असते ते कोणाकडे पिकतं का तर कोणाकडे नाही पिकत, तर दुकानामध्ये अवेलेबल असतं. नाचणीचे भाकरी, डोसा किंवा आणखी त्याचे लाडू असं वेगवेगळे पदार्थ करून खाऊ शकतात जर भाकरी नसतील खायला आवडत तर. कॅल्शियमचा मोठा सोर्सेस. त्याच्यानंतर सफेदवाले व्हाईटवाले जे तीळ असतात त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोह आणखी दुसरे काही घटक आणि कॅल्शियम असे त्याच्यामध्ये आढळून येतात. तर तो सुद्धा एक सोर्सेस चांगला आहे. आणखी मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट, त्याच्यामध्ये दही आणि दूध हे सुद्धा कॅल्शियमचे सोर्सेस आहेत, ते सुद्धा आपण घ्यायला पाहिजेत. तसेच हिरवे पालेभाज्या, त्याच्यामध्ये पालक, ब्रोकली असे काही आहेत हिरवे पालेभाज्या, त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम आढळून येतं. किंवा जे डमस्टिक म्हणजे काय तर ते शेवग्याचे शेंगा, शेंगाच नाही तर त्यांची फुलांची भाजी सुद्धा केली जाते किंवा पाल्याची सुद्धा भाजी बनवली जाते. तो कवळा पाला असतो तो कापून डाळीमध्ये आपण यूज करू शकतो. खूप चविष्ट असं लागतं, खूप छान प्रकारे लागतं. तसेच सर्व प्रकारचे कडधान्य, सर्व प्रकारचे कडधान्य त्याच्यामध्ये कॅल्शियम तर मिळतंच, पण भिजवल्यानंतर त्याच्या आणखी ॲड होतात, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा मिळतं. आणि एक आणखी सांगायचं ते म्हणजे अंजीर. अंजीरमध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे ते आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये थोडं ॲड केलं पाहिजे. तसेच बदाममध्ये सुद्धा कॅल्शियम मिळतं, त्याच्यामध्ये फायबर पण मिळतात, खूप सारे त्याचे आपल्या बेनिफिट्स आहेत. तर हे तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की उपयोगात येईल. झालेल्या माणसांमध्ये जास्त गरज असते, तसेच डिलिव्हरी झालेल्या लेडीजना सुद्धा जास्त प्रमाणात कॅल्शियमची गरज असते. तर 1000 नॉर्मल लोकांना 1000 मिलीग्रॅमची जर गरज असेल तर डिलिव्हरी झाल्या त्या लेडीजना ग्रॅमपर्यंत अशी रिक्वायरमेंट असते. तसे व्हाईट व्हाईट त्याच्यावर हे सुद्धा एक त्याचं लक्षण आहे. आपली स्किन आहे ना ती ड्राय होते आणि थोडे कधी कधी इकडे स्पॉट्स सुद्धा येतात किंवा चेहऱ्यावर पहिले डाग येतात. हे तुम्ही लक्षण असतील तर ओळखू शकतात की आपल्याला कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे तुम्हाला माझे व्हिडिओ आल्यावर पहिल्यांदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच एक तुमच्या माहितीसाठी दुसरा व्हिडिओ घेऊन येईल, नक्की बघा.